स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. मैत्रीचे धागे जुळले आणि या धाग्यांचा गोफ विणला गेला. त्यातूनच एकनिष्ठ भक्तीचं नातं निर्माण झालं. याच बैठकीतून स्वातंत्र्य कवी गोविंदांचा जन्म झाला. लावण्या ठुमऱ्यांमध्ये रमणारी त्यांची उत्तुंग प्रतिभा जाज्वल्य देशभक्तीची क्रांतिगीतं गाऊ लागली. बैठक संपल्यावर आबा जायला निघाले. मी म्हणालो, आबा चला पाठीवर बसा, मी तुम्हाला खाली नेऊन सोडतो. यावर आबा गहिवरल्या स्वरात म्हणाले, नको नको तात्या, आपल्या पाठीवर बसून तू मला एकदा वर उचललंयस, आता खाली नको नेऊस. अरे श्रीकृष्णानं जसा गोवर्धन पर्वत करांगुलीवर उचलून गोकुळाचं रक्षण केलं, तसंच तू मला आज पाठीमुळे घेऊन माझ्या प्रतिभेला वर उचललंयस, आता मला खाली नको नेऊस. पुढे आबा ज्याला त्याला नेहमी सांगत, श्रीकृष्णानं जसा गोवर्धन उचलला तसं तात्यानं मला उचललंय, आता मी खाली थोडाच येणार. याच आमच्या पांगळ्या आबांनी सहस्त्रावधी देशबांधवांना आपल्या काव्याचा पांगुळगाडा दिला आणि त्यांना देशभक्तीची पावलं टाकायला शिकवलं. माझ्या विस्कटलेल्या व्यक्तिगत जीवनातही आबांच्या काव्यानं मला कितीतरी वेळा दिलासा दिलाय. धो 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 सिंधू उसळला त्याच्या रक्ताचा, स्वातंत्र्याचा भक्त रंगला भगव्या झेंड्याचा. या त्यांच्या काव्यपंक्तींमुळे आमच्या हिंदू राष्ट्राच्या स्वातंत्र्यप्राप्तीसाठी भगव्या झेंड्याचा भक्त रक्तानं रंगला पाहिजे ही प्रेरणा त्यांनी आम्हाला दिली. रणाविण स्वातंत्र्य कोणा मिळाले ही त्यांची काव्यपंक्ती हा तर आमच्या स्वातंत्र्यप्राप्तीचा वेदमार्ग बनला. अंदमानात असताना कधी काळी मन भयग्रस्त झालं तर स्वातंत्र्यदेवीपदी लीन झाला, कारागृहाचे भयकाय त्याला, ही आबांची काव्यमंजिरी माझ्या मनाला धीर देत असे. त्याच पंगू कवीनं प्रत्यक्ष श्रीकृष्णाला एकदा आवाहन केलं आणि वृंदावनीची मोहिनी ती हरिप्रिया मुरली त्याला वाजवायला सांगितली. आबांना श्रीकृष्णाची ती वेळूची वेणू नको होती, त्यांना योगीराज भगवंताची गीता मुरली हवी होती. पारतंत्र्यात खितपत पडलेल्या आपल्या मातृभूमीच्या उत्थापनार्थ त्यांनी श्रीकृष्णाला गीता मुरली वाजवायला सांगितली. या पांगळ्या कवीनं जणू रुद्राला आवाहन करावं त्याप्रमाणे आपल्या काव्यबंधातून श्रीकृष्णाला प्रार्थना केली. भारता तारया काली काली हरी वाजीव गीता मुरली. आबांच्या या प्रत्ययकारी काव्यामुळे स्वातंत्र्यासाठी लोक वेडे बनले ते उगाच नव्हे. या पांगळ्या कवीचं सामर्थ्य साह्य मला माझ्या क्रांतिकार्यात पुरेपूर लाभलं.
आमच्या क्रांतीच्या झेंड्याखाली भराभर लोक गोळा होऊ लागले आणि क्रांतीच्या ठिणग्यांनी सारा देश पेटून उठला. नाशिकच्या परिसरात शेकडो तरुणांच्या मनांच्या ऐरणीवर क्रांतिकारक विचारांचे घावावर घाव बसू लागले आणि त्या क्रांतीच्या ठिणग्या देशभर विखुरल्या. त्यातूनच एका नव्या क्रांतिकारी संस्थेचा जन्म होणार होता. क्रांतीचा ध्वज उत्तुंग आकाशात फडकायला लागणार होता आणि स्वातंत्र्य भक्तांच्या रक्तानं तो ध्वज रंगून निघणार होता. प्रत्येक कोजागिरी पौर्णिमेला मला त्या कोजागिरी पौर्णिमेचं हटकून स्मरण होतं. आकाशातून चंदेरी प्रकाशाची अमृतवृष्टी करणारा चंद्र एकदम माझ्या दृष्टीआड होतो आणि माझ्या दृष्टीसमोर नाचू लागतो तो त्या रात्रीचा तेजपुंज चंद्र. तसं तेज चंद्राला पुन्हा कधी लाभलंच नाही अशी माझी समजूत आजही कायम आहे. वस्तुतः चंद्राच्या तेजात फरक तो काय होणार? अनादी कालापासून पौर्णिमेच्या चंद्राचं तेज कायमच आहे आणि अनंत कालापर्यंत ते तेज तसंच झळकत राहणार आहे. कदाचित माझ्या दृष्टीचा दोष असेल किंवा वाढत्या वयाचा परिणाम असेल. मला त्या कोजागिरी पौर्णिमेला चंद्र दिसला तसा पुन्हा कधी दिसला नाही ही गोष्ट मात्र खरी. त्या कोजागिरीला माझं अंतर्बाह्य मनच तेजाळून निघालं होतं. त्या वयातील मनात संकल्पांचे राजहंस स्वैरपणानं डोलत होते आणि सिद्धीच्या सरोवरात त्या संकल्पांना मनसोक्त संचार करायला सापडणार याविषयी चित्तात कसलीच कालवाकालव नव्हती. तारुण्यात संकल्प आणि सिद्धी यांच्या सीमारेषा संलग्न झालेल्या असतात. संकल्प प्रचंड आणि विकल्प थोडे अशी असते तारुण्यावस्था. प्लेग संपला, संकटं सरली, आता आम्हाला अन्य काही सुचत नव्हतं, रुचत नव्हतं. भगूरच्या देवीसमोर घेतलेल्या शपथेचा तर मला अहोरात्र ध्यास लागला होता. ती शपथ घेऊन माझ्या मातृभूमीला मी कर्जरोखा दिला होता. मला मातृभूमीच्या ऋणात राहायचं नव्हतं. मातृभूमीचं ऋण एकट्या दुकट्याचं थोडंच असतं. मी घेतलेल्या शपथेप्रमाणे मी एकटा झुंजलो आणि पडलो म्हणजे मी ऋणमुक्त थोडाच होणार होतो. माझ्या भोवती झुंजणाऱ्या आणि पडणाऱ्या माणसांचा कोटच्या कोट उभा राहायला हवा होता. अन्यायाच्या सुडानं पेटून उठणारी माणसं मला हवी होती. कामधेनूच्या रोमरंध्रातून कोटी कोटी सैन्य निर्माण झालं आणि अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी महर्षी वशिष्ठांच्या बाजूनं उभं राहिलं. मला माझ्याभोवती अशी माणसं हवी होती, सुखासाठी जगणारी नव्हे तर देशासाठी मरणारी. परंतु मरणारी माणसं मिळणं ही सोपी का गोष्ट असते? इंग्रजांचं राज्य हे ईश्वरी वरदान आहे असं मानणाऱ्या माणसांचाच देशात बुजबुजाट झाला होता. काही लोकांच्या अंतःकरणात पारतंत्र्याची बोच होती, परंतु देशाच्या पारतंत्र्यापेक्षा ब्रिटिशांचा प्रत्यक्ष कारभार त्यांना डाचत होता. तो सुधारला म्हणजे त्यांना समाधान मिळणार होतं. यापेक्षा त्या लोकांची अधिक अपेक्षा नव्हती.
त्यातच हिंदी लोकांच्या असंतोषाला सनदशीर उपायांची वाट मिळावी यासाठी काँग्रेसची स्थापना झाली होती. काँग्रेसची स्थापना करणारा माणूस इंग्रज होता. म्हणजेच चोरांच्याच हाती भांडाराच्या किल्ल्या होत्या आणि स्वातंत्र्याचं भांडार खुलं करण्यासाठी इंग्रज मायबाप सरकारला अर्ज विनंत्या कराव्या लागत होत्या. त्या अर्ज विनंत्या कनवाळू इंग्रजांच्या कानापर्यंत जाऊन कधीच पोचत नव्हत्या. मग त्यांची कार्यवाही होण्याची गोष्ट दूरच राहिली. लोकमान्य टिळकांची कारागृहातून नुकतीच मुक्तता झाली होती आणि त्यांनी पुनश्च हरिओम म्हटलं होतं. ही सारी परिस्थिती पाहून मला वाटायचं, अर्ज विनंत्या करून स्वातंत्र्य मिळवणं इतकं सोपं असतं? तसं असतं तर तात्या टोप्यांनी आपली मान काय म्हणून फासाला दिली असती? आपल्या तळपत्या तलवारीचं तेज इंग्रजाला पाजून झाशीच्या राणीनं समरांगणावर आपल्या देहाची चिता का रचली असती? तो मंगल पांडे, ते पोर कशाला तोफेच्या तोंडी गेलं असतं? स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात हवीरभाग अर्पण करावा असा आपला एक हात आपल्याच दुसऱ्या हातानं तलवारीनं कापून त्या वृद्ध कुंवर सिंगानं गंगामय्येला का अर्पण केला असता? आणि ते वासुदेव बळवंत, तसेच ते चाफेकर बंधू देशकार्यासाठी हसता हसता चितेवर चढले आणि जळता जळता हसत राहिले. स्वातंत्र्यासाठी मरणं एवढं सोपं असतं का? मग काय म्हणून ते मेले आणि काय म्हणून आम्ही जिवंत राहिलो? परंतु वासुदेव बळवंत आणि चाफेकर जसे एकाकी लढले आणि एकाकी मेले, तसं मला एकाकी लढायचं नव्हतं आणि एकाकी मरायचंही नव्हतं. मला देशासाठी मरायचं होतं, पण ते शत्रूला मारता मारता. या मर्त्य जगात मरण कुणाला चुकलंय? मरत मरत मरण्यापेक्षा मारीत मारीत मरणं हेच आम्हाला विलोभनीय वाटत होतं. चाफेकरांच्या फासाला स्मरून मी तशाच मरणाची शपथ घेतली होती. प्राण गेला तरी बेहत्तर, पण माझ्या मायभूमीचं स्वातंत्र्य मी मिळवेनच मिळवेन. अशा निर्धाराची माणसं मला आता हवी होती. शत्रूशी झुंज देता देता फासावर किंवा काळ्या पाण्यावर अकाली मरणाऱ्यांचं मारक मरणच मला हवं होतं. पारतंत्र्यातील तारक जीवनापेक्षा स्वातंत्र्यातील मारक मरण पत्करणारी पिढीच्या पिढी निर्माण करायला हवी होती. शत्रूला मारणारी, आपण मरणारी आणि देशाला तारणारी. पण सहजासहजी अशी माणसं मिळणं सोपी का गोष्ट होती? अशी मरणारी माणसं मिळाली तरी ती टिकणारी थोडीच होती. अशी विश्वासू माणसं पारखून घ्यायला हवी होती. प्रथम मला येऊन मिळाले ते म्हस्कर, त्यांच्या पाठोपाठ पागे, तिसरा मी. पण तीनाचे चार काही होईनात. त्यातही म्हस्कर आणि पागे या दोघांनीही क्रांतीची शपथ घ्यायला काही दिवस खळखळ केली.
प्लेगच्या रुग्णालयात असताना बाबानं त्या गोऱ्या परिचारिकेच्या श्रीमुखात भडकावून दिली होती. त्या प्रसंगापासून त्यांनी आमचं पाणी जोखलं होतं. म्हस्करांना माझी भीती होती ती क्रांतिकार्याची मर्यादा सोडून पलीकडे जाण्याची. एखादा प्रसंग जीवावर बेतला तर त्या प्रसंगाला धैर्यानं तोंड देणं निराळं आणि जीवावर निश्चित बेतेल अशा प्रसंगात स्वतःहून उडी झोकणं निराळं. म्हस्करांना दुसऱ्या बाबतीत माझी भीती वाटत होती. जो सुखेनैव जीव द्यायला सिद्ध होतो तो काय नाही करणार असं त्यांना माझ्या बाबतीत वाटत होतं. क्रांतीचं हे होमकुंड पेटविण्यापूर्वी काळकर्ते परांजपे यांची संमती घ्यावी असं पुन्हा पुन्हा सांगून ते माझ्या या प्रत्यक्ष क्रांतिकार्यात यायला सिद्ध होत नव्हते. परंतु एकदाचा तो सोनियाचा दिवस उजाडला. 1899च्या नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस राष्ट्रभक्त समूह अशी गुप्त संस्था स्थापन झाली. प्रारंभी मी, म्हस्कर आणि पागे असे तिघेच सदस्य होतो. पुढील वर्षाच्या प्रारंभी मित्रमेळाची स्थापना झाली आणि त्यातूनच अखेरीस अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेचा जन्म झाला. परंतु प्रथम शपथ घेतली ती आम्ही तिघांनीच. महान गोष्टींचे प्रारंभ लहान असतात हीच गोष्ट खरी. पुढे उभ्या जगात गाजलेल्या या क्रांतिकारी संस्थेचा जन्म केवढ्या अल्पारंभानं झाला. गंगेच्या कटिबंधात वसत असलेल्या भूभागातील असंख्य उद्भिजांचं पोषण गंगेच्या पाण्यावर होत असलं तरी गंगेला त्या गोष्टीची जाणीव थोडीच असते. ते कार्य सहजगत्या होत असतं. आम्ही निर्माण केलेल्या या क्रांतिगंगेचं तीर्थ पुढील असंख्य क्रांतिकारकांनी प्राशन केलं. आम्ही शपथ घेतली, स्वातंत्र्य हेच साध्य, सशस्त्र क्रांती हेच साधन. आम्ही शपथ घेतली आणि क्रांतिकार्याचा धूमधडाका उडवून दिला. आम्ही पहिला कार्यक्रम घेतला तो कोजागिरीचा. अश्विन पौर्णिमेच्या त्या दिवशी तिळभांडेश्वराच्या त्या बोळातील देवीचा मठ भरून गेला होता. त्या दिवशी मला प्रथम कळलं की कार्याला एकदा उभं राहिलं म्हणजे पाठोपाठ अनुयायी आपोआप येतात. त्या समारंभात मी प्रथम भाषण केलं आणि नंतर आबांच्या कवितांचं गायन झालं. कोणत्याही प्रसंगी मी भाषण करायला उभा राहिलो तर माझ्या भाषणाचा ओघ नेमका देशस्वातंत्र्याकडे वळत असे. त्यावेळी 16वे वर्ष संपून मला नुकतंच 17वं लागलं होतं. त्यापूर्वी वक्तृत्वाच्या चढाओढीत मला पहिलं पारितोषिक मिळालं होतं. त्यामुळे एवढ्या लहान मुलानं एवढ्या मोठ्या सभेत बोलू नये हा नियम माझ्या बाबतीत लागू नव्हता. मी माझ्या भाषणात म्हणालो, शालिवाहन शकाच्या अश्विन पौर्णिमेस कोजागिरी पौर्णिमा म्हणतात, पण खरंच तो शालिवाहन शक आता राहिला आहे का?
याच आपल्या दक्षिणेत सातवाहन या नावाचा आंध्रभृत्य राजा होऊन गेला. याच आपल्या गोदातीरी असलेलं प्रतिष्ठानगर म्हणजेच अर्वाचीन पैठण शहर ही त्या राजाची राजधानी होती. तेव्हा दक्षिणेतील पंडितांनी या महापराक्रमी सातवाहन राजाचं नाव आपल्या शकाला लावलं. असंही मानतात की कलियुगाला सुमारे 3000 वर्ष होऊन गेल्यावर सातवाहन शकाचा प्रारंभ झाला. ही गोष्ट खरी असेल तर जेव्हा पाश्चात्य लोक या पृथ्वीवर नग्नावस्थेत भटकत होते तेव्हा आमच्यात एकापेक्षा एक शूर असे शककर्ते निर्माण होऊन गेले होते. ज्या शिवाजीराजांनी हिंदवी स्वराज्याची प्रस्थापना केली ते शिवाजीराजे शककर्तेच नव्हे काय? आमच्यामध्ये शककर्ते असताना आम्हाला ख्रिस्तांचे हे इसवी सन हवे आहेत कशाला? आपण या सणांची हकालपट्टी केली पाहिजे आणि शकानुसार कालगणना करण्यास प्रारंभ केला पाहिजे. गमावलेलं आपलं सारंच स्वत्व आपण पुन्हा प्रस्थापित केलं पाहिजे. त्यासाठी आपण सतत जागृत राहायला हवं. सदैव जागृत राहणं हेच जिवंत समाजाचं लक्षण आहे आणि तोच आजच्या कोजागिरीचा संदेश आहे. आज रात्रभर सर्वत्र हिंडून महालक्ष्मी ठाई ठाई विचारत असते, को जागरती, कोण जाग आहे? हे जागरण करण्यासाठी या महालक्ष्मीसमोर द्यूत खेळण्याची वहिवाट आहे. आपणही द्यूत खेळू, पण ते धर्मराजाचं द्यूत असणार नाही. त्या ठिकाणी शकुनी मामाचा फसवा फासा पडणार नाही. या द्यूतात अनुकूल दान पडेल अशाच तऱ्हेनं आपण डाव खेळू. चंद्राच्या या सर्व रात्री आपण अशाच पद्धतीनं जागून काढल्या पाहिजेत, तरच ती स्वातंत्र्य लक्ष्मी प्राप्त होईल. स्वातंत्र्य लक्ष्मी की जय. माझं भाषण संपल्यावर टाळ्यांचा कडकडाट झाला. देवीचा मठ हादरला. जमलेली मंडळी भारावून गेली. मग आबा दरेकर खुरडत खुरडत पुढे आले. कुणीतरी उचलून त्यांना आसनावर बसवलं. आबा म्हणाले, तात्यानं सांगितल्याप्रमाणे स्वातंत्र्य लक्ष्मी प्रसन्न होईल, पण आमच्या मंडळींनी साहेबाचा तोंड पूजेपणा सोडला पाहिजे ना. असं म्हणून सोंगाड्याप्रमाणे त्यांनी आपली एक कविता म्हणायला प्रारंभ केला. आबांनी साहेबाचं सोंग घेतलं. साहेब, भेटतो कोण आम्हाला? एवढ्यात एक सहकारी तोंडपूजा पुढे येऊन म्हणाला, <laughs> हा बंदा गुलाम आपला साहेब. साहेब, तुम्ही कशाला आला बोला. या पायाच्या सेवेला साहेब. यू कोंडूपंत नसाला? <laughs> तोच मी आपला साहेब. तुम्ही दोस्त आमुचे खरे, इतर मग पुरे, हिंदू हे खोटे. अति पाजी डॅम्बिस मोठे साहेब.
हमकुरे आला थुंका, ओंजळीत मग या टाका साहेब. क्या बेअक्कल है लोग, गधे के जाना लेक खचितचे. निज देश फ्रेंड नाडिती, परकेकू रुपया देती खचितची. हे पदव्याला हो भुलती, आपुलेच राज्य बुडविती खचितची. चालली हमारी चैन या मूर्खांच्या योगानं खचितची. आबांची कविता संपली तेव्हा लोकांची हसता हसता पुरेवाट झाली. मीही हसत म्हणालो, आबा तुमची कविता फार चांगली आहे हं, पण आवाज. आबा मनसोक्त हसले आणि म्हणाले, तात्या साहेबाचा आवाज असाच असतो, भसाडा. फार खाऊन खाऊन असाच आवाज व्हायचा. यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.